रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipeमध्ये. आज आपण करत आहोत लहानपणीची एक आठवण बघा. आता इथे मी काय केलेलं आहे तर चिंच घेतलेली आहे, त्याच्यातल्या बिया काढून एक वाटी चिंच आणि एक वाटी गूळ असं हे प्रमाण केलेलं आहे. चिंच फार आंबट आहे म्हणून त्याला समप्रमाणात मी गूळ घालत आहे. जर ते कमी आंबट देखील चिंच असते थोडीशी गोड ते असेल तर कमी प्रमाणात तुम्ही गूळ घालायचा आहे. एक वाटी चिंच, एक वाटी गूळ, साधारण 2 चमचे लाल मीठ किंवा काळं मीठ, म्हणजे चव येण्यासाठी या 2 मिठांचा वापर करायचा. पांढऱ्या मिठाने एवढी काही खास चव येत नाही. आणि एक चमचा चाट मसाला, तसेच थोडंसं तिखटपणा येण्यासाठी त्यामध्ये एक अर्धा चमचा लाल चटणी देखील मी टाकलेली आहे. आता हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. हे बारीक करत असताना थोडासा त्रास होतो, परंतु बघा ते हलवून व्यवस्थित असं ते बारीक करून घ्यायचं आहे. चिंच थोडीफार जरी बारीक नाही झाली तरीही चालेल, एवढा काही त्याचा आपल्या रेसिपीवर असं फारसं काही त्याच्यावर परिणाम होत नाही. आता ते जे बारीक केलेलं होता त्याचा व्यवस्थित मी गोळा करून घेतलेला आहे. इथे दिसतंय गूळ व्यवस्थित बारीक झालेला आहे, चिंच देखील बारीक झालेली आहे, थोडीशी कुठेतरी राहिलेली आहे तर ते तशीच मी ठेवलेली आहे. आणि याचे आता छोटे छोटे लाडू करून घ्यायचे, म्हणजे गोळे. तुम्ही याला काय म्हणता मला नक्की सांगा. आणि हे चवीला बघा खूप छान लागतं आणि लहानपणी बघा आपण हे खूप खाल्लेलं आहे. कोणी कोणी खाल्लं हे देखील मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की सांगा. आणि प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अगदी साधी सोपी रेसिपी आहे.